नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, राज्यात खरीप 2024 मधील ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा भेटला नव्हता अशा शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, खरीप हंगामातील 75% पीक विम्याचे उर्वरित वाटप हे 34 जिल्ह्यांमध्ये हे सुरू करण्यात आलेले आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसारच या 75% पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील जर पाहिलं तर या 34 जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळांना या पीक विम्याचा लाभ देण्यात येणार आहे, तसेच हा पीक विमा कोणत्या पिकांसाठी देण्यात येणार आहे, तसेच मित्रांनो यामध्ये जर पाहिले तर यामधील कोणती गावे या पीक विम्यासाठी पात्र असतील, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, राज्यात 2024 मधील खरीप हंगामातील 75% उर्वरित पीक विम्याचे वाटप हे 34 जिल्ह्यामध्ये हे सुरू करण्यात आले आहे. मित्रांनो, पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसारच या पीक विम्याचे वाटप हे करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर ज्या जिल्ह्यांमध्ये 50% पेक्षा कमी अहवाल असेल अशाच महसूल मंडळातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचे वाटप हे करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यांमध्ये पीक विमा मंजूर झाला असून ज्या शेतकऱ्यांना अद्यापही आतापर्यंत अजिबात पीक विमा मिळाला नव्हता अशा शेतकऱ्यांना पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार या पीक विम्याचे वितरण हे सुरू करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्रातील 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत अजिबात पीक विमा मिळालेला नसून आता या 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर या 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता 100% या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. म्हणजेच या अगोदर जो अग्रिम पीक विमा 25% मिळालेला होता तो अग्रिम पीक विमा 25% आणि आताचा 75% असे मिळून 100% हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर आतापर्यंत ज्या 7 जिल्ह्यांना या पीक विम्याचा अजिबात लाभ देण्यात आलेला नव्हता, म्हणजे ज्यांना पीक विमा मंजूर होऊन देखील हा पीक विमा देण्यात आलेला नव्हता, अशा 7 जिल्ह्यांना आता यामध्ये 100% हा पीक विमा देण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर या 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, पीक विमा कधी मिळणार हा प्रश्न राज्यातील आतापर्यंत पीक विमा न मिळालेल्या शेतकऱ्यांना पडलेला होता. म्हणजेच यामध्ये जर पाहिलं तर या 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विमा कधी मिळणार याची प्रतीक्षा करत होते. मित्रांनो, जिल्हाधिकारी यांच्या अधिसूचनेनुसार 25% अग्रिम पीक विम्याचे वाटप पूर्ण झालेले आहे. आता पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार 50 पैसेपेक्षा कमी आणेवारी असलेल्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात आलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत अजिबात पीक विमा मिळालेला नव्हता आणि ज्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळालेला आहे अशा सर्व शेतकऱ्यांना या पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर ज्या शेतकऱ्यांना या अगोदर 25% पीक विमा मिळालेला होता, म्हणजे अग्रिम पीक विमा मिळाला होता, अशा शेतकऱ्यांना देखील यामध्ये आता 75% पीक विमा हा देण्यात येणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत अजिबात पीक विमा मिळालेला नव्हता अशा शेतकऱ्यांना देखील यामध्ये 75% हा पीक विमा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पहिल्या टप्प्यातील खरीप हंगामातील पिकांना 25% ही मदत देण्याचे आदेश असतानाही अपुऱ्या पावसामुळे मदत नाकारणाऱ्या पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना आता यामध्ये कृषी मंत्र्यांकडून चांगलीच खरडपट्टी काढली आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर कापूस उत्पादनासह उर्वरित पात्र शेतकऱ्यांना 8 दिवसात मदत न दिल्यास त्यांच्या कार्यालयावर आंदोलन करणार. याशिवाय पीक विमा कंपन्यांना थेट गुन्हे दाखल करण्याचा इशाराही कृषी मंत्री यांनी देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर येत्या 8 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर या पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 105 कोटी रुपयांची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. या रकमेपैकी 57 कोटी 46 लाख रुपये ही वितरित करण्यात आले आहेत. या व्यतिरिक्त पीक विमा कंपनीला राज्य सरकारकडून 406 कोटी रुपयांचे हे वाटप करण्यात आले आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांची अवस्था सध्या जर पाहिली तर बिकट आहे. यामध्ये खरीप हंगामातील कोणत्या पिकांसाठी हा पीक विमा देण्यात येणार आहे? तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सोयाबीन आहे, मका, बाजरी, कापूस, मूग, भुईमूग, वाटाणा आणि भाताचे, म्हणजे ज्याचे 50% पेक्षा कमी आणेवारी आहे अशा पिकांनाच हा पीक विमा देण्यात येणार आहे. म्हणजेच यामध्ये ज्या पिकांचे 50% पेक्षा अधिक नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांना आता यामध्ये हा पीक विमा सरसकट देण्यात येणार आहे. मित्रांनो, शासनाच्या सूचना असूनही पीक विमा कंपन्या कापूस उत्पादकांना मदत देण्यासाठी अयशस्वी ठरत असल्याचा मुद्द्यावरही यावेळी चर्चा करण्यात आली. त्यामुळे संतप्त झालेल्या कृषीमंत्री यांनी नियमांचे पालन करणाऱ्या शेतकऱ्यांना विमा मदत का दिली जात नाही असा सवाल देखील पीक विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना यावेळी केला. मित्रांनो, विमा अधिकाऱ्यांना कधी शेतकऱ्याच्या धरणाला भेट दिली होती का असा सवाल केला. या प्रश्नाला विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी म्हणजे प्रतिनिधींनी हसतमुख उत्तर दिले. त्यामुळे शेतकऱ्यांची निराशा वाढली आणि चेष्टा करून त्याची परिस्थिती बिकट करू नये. त्यांनी भर दिला की पीक विमा अधिकारी धर्मादाय आणि धर्माच्या कृत्यामध्ये गुंतलेले नसतात, परंतु सरकारकडून पैसे घेतात, काम करून घेणे ही त्यांची जबाबदारी आहे. तर आम्हाला तुमच्या मदतीची गरज आहे का? 8 दिवसात या प्रकरणातील योग्य ती दखल घ्यावी. तुमच्या वरिष्ठासोबत तुम्हाला आवश्यक वाटेल ते असे कोणतेही काम तुम्ही यापुढे करू शकता. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर 8 दिवसांमध्ये या पीक विम्याचे वाटप हे करण्यात येणार आहे. मित्रांनो, 8 दिवसांमध्ये शेतकऱ्याला मदत न मिळाल्यास पीक विमा कंपन्यांच्या कार्यालयावर शेतकरी आंदोलन करू शकतात असा इशाराही कृषी मंत्री यांनी दिलेला आहे. मित्रांनो, काम करून घेणे ही जबाबदारी पीक विमा कंपन्यांची आहे, तर जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना मदत करणे ही देखील पीक विमा कंपन्यांची कामे आहेत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर 8 दिवसात या प्रकरणातील योग्य ती दखल घ्यावी असे आदेशही कृषी मंत्र्यांनी पीक विमा कंपन्यांना देण्यात आले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर 8 दिवसांमध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप हे करण्याचे आदेश कृषी मंत्र्यांनी देण्यात आले आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया का अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.